डायरेक्ट या. या या इधर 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 दामे बस ये सेटा रे भाई ये.
शुभ प्रसंगी परमेश्वराने दिलेला हा आनंदाचा दिवस ज्यावेळेस आपण आनंद साजरा करीत असताना परत एकदा प्रभूमध्ये या दोन परिवारांतर्फे विशेषतः करंजी मंडळीकडून रात्री देखील देवाचे वचन या घराच्या अंगणात म्हणजे गेंपूदादा साहेब त्यांच्या घराच्या अंगणात मुलीला परमेश्वराचे वचन समजवलेलं आहे. काल रात्री मी सुद्धा आणि एक छोटा संदेश वरराजाला देण्यात आलेला आहे. विधीसाठी तुमच्या मनाच्या तयारीसाठी एक प्रार्थना करणार, त्यापूर्वी थोडक्यात परमेश्वराच्या वचनाकडे दोघं लेकरांचे लक्ष आपण वेधण्याचा प्रयत्न करू. एक वचन वाचतो, पेत्राचे पहिले पत्र आणि तीन अध्यायाचे सहा वचन. असं म्हटलंय, जशी सारा अब्रामाला धनी म्हणून त्याच्या आज्ञेत राहिली, तुम्ही चांगले करीत राहिल्यास व कोणत्याही भयप्रद गोष्टीला न घाबरल्यास तुम्ही तिची मुले झाला आहात. फार वर्षापूर्वी, आजपासून चार हजार पाचशे वर्षापूर्वी जवळपास या पृथ्वीवर अब्राहम नावाचे खूप परमेश्वराची भय मानणारे उत्तम असे भक्त होते, देवाचे दास होते. खूप धनवान मनुष्य होता. परमेश्वराने या पृथ्वीवरील जे पाहिजे ते आशीर्वाद त्या माणसाला दिले होते. हा माणूस देवाचे आवाज ऐकून त्याप्रमाणे चालणारा होता आणि त्या पद्धतीने तिची त्याची पत्नी साराबाई हे सुद्धा एक अतिशय देवाचे भय मानणारे, आपल्या कुटुंबाचे योग्य रीतीने पालनपोषण करून आपल्या पतीच्या अधीन राहून पतीवर प्रीती करून एक खूप चांगलं असं कुटुंब आपल्याला पवित्र शास्त्रात दिसत आहे. आणि ह्या कुटुंबातील आम्हा सर्व मनुष्य जातीसाठी शिकण्यासारखे अतिउत्तम असे रहस्याने भरलेले संदेश त्या कुटुंबाकडून आम्हा सर्व जगासाठी आहे. हे असे काही दैवीय पुरुष, दैवीय स्त्री या भूतलावर जन्मास आल्या, ज्यांनी परमेश्वराचे वचन आपल्या अंतःकरणात संचित केले आणि त्याप्रमाणे त्या चालल्या. ते पुरुष चालले, त्या स्त्रिया चालल्या आणि आज त्यांच्या जीवन त्यांचे जीवनही अभ्यासत असताना मजसारख्या एका छोट्या सेवकासाठी पवित्र शास्त्रातील अनेक असे काही पात्रे आहे, असे काही स्त्री पुरुष आहे की त्यांच्या जीवनाकडून मीही रोज शिकतो.
शिकवत असतो, शिकत जातो. आणि पृथ्वीवरील प्रत्येकासाठी या कुटुंब या लोकांच्या कौटुंबिक जीवनातील, वैवाहिक जीवनातील अशा काही गोष्टी युग युग त्या गोष्टी आम्हा मनुष्य जातीसाठी शिकण्यासाठी आदर्श म्हणून देवाच्या वचनात ह्या गोष्टी लिहिलेल्या आहेत. अब्राम एक परमेश्वराचे भय मानणारे पुरुष, परमेश्वराची भय मानणारी स्त्री, तिची पत्नी सारा. आणि ज्यावेळेस यांच्या वैवाहिक जीवनाबद्दल आम्ही शास्त्रात वाचतो, शास्त्र म्हणते की अब्रामाची स्त्री सारा ही आपल्या पतीला धनी म्हणून हाक मारत होती. वास्तविक पाहिलं तर त्यांच्या कुटुंबात म्हणजे त्यांच्या घरात जवळपास तीनशेच्या आसपास योद्धे लोक होते. नोकर चाकर धरून हा खूप मोठा परिवार होता. मोठ्या एका धनवान माणसाचा हा कुटुंब होता. आणि अशा कुटुंबात हा माणूस या पद्धतीने वागला. अब्राहम आपल्या नोकरांशी कसा वागला, आपल्या सोबतीच्या कर्मचाऱ्यांसोबत कसा वागला, समाजाला कसं घेऊन चालला, एक दुसऱ्यावर दयामाया कशी केली, कुटुंबाला कसं वागवलं, हे सर्व चरित्र बघता आपली पत्नी साराबाई आहे. अल्पेश गावित आणि अंजली गावित, देवाचं वचन तुम्हा दोघांसाठी थोडक्यात, आपल्याकडे वेळ कमी आहे आणि त्या कमी वेळेत मी दोघांनाही सांगू इच्छितो, खास करून अंजलीला, आजपासून तुमचा विवाह लागत आहे. मृत्यू तुम्हाला विभक्त करेल त्या दिवसापर्यंत तुम्हाला एकत्र राहायचे.